गणपती बाप्पा मंगल मूर्ती छत्रपती शिवाजी महाराज की
मोरया. जय.
मुरबाड पोलीस
स्टेशन,
जीवनदीप महाविद्यालय गोवेली आणि गर्जा प्रतिष्ठान सविनय सादर करीत आहोत एक पथनाट्य.
सहर्ष कुणीतरी घरी
वाट पाहताय.
लेखक दिग्दर्शक nitesh dongare, वादक रघुनाथजी गायकर
आणि
वसुधा जाधव, साक्षी भोईर, ताई सेरेकर,
विनय गायकर,
जय सोनार,
अंकिता विशे,
संदीप घोरपडे,
ओंकार भोईर,
वैष्णवी धुमाळ, सुप्रिया गायकवाड, अस्मिता जाधव.
निशांत कडू,
सादर करीत आहोत
एक पथनाट्य.
हे काय हो, डायरेक्ट गणपती बाप्पाला साकडं घाललं इतकं झालं तरी काय?
काय झालं? अरे सांगतो ना.
काय सांगता?
अरे
कसं बोलू? इकडून नाही तर इकडून बोला, नका नका इकडून नका, इकडूनच बोला.
अरे ते नाही का रस्ते रस्ते झाले सस्ते.
ए भाजी, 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 भाजी,
अरे थांबा.
या या या. अरे परवडत नाही तो, आगे जाओ.
ये बाबा, इतने सस्ते में नहीं मिलेगा रे.
अरे इतने की तो खरीदी नहीं है रे.
अरे थांबा रे, तो काय बाहेर भाजीपाला आहे का? तुम्ही अहो का रस्त्यावरती भाजीपाला मांडले का?
मी काय म्हणतो बुवा, तुम्ही तर म्हणाले होते रस्ता झाला सस्ता.
अरे पण मी त्या अर्थाने बोललोच नव्हतो.
डायरेक्ट पलटी.
ए, ती फक्त पलटी नाही, आलटी पलटी.
अरे मी म्हणालो होतो. अरे लाथ घालू नाही का त्याच्या?
पण आम्ही काय बोललो? रस्ता झाला कसा झाला?
रस्ता झाला सस्ता, पण तो विकण्यासाठी नाही, मरण्यासाठी.
रस्ता झाला सस्ता झाला.
रस्ता झाला सस्ता झाला मरणाचा रस्ता रे. हो.
रस्ता झाला सस्ता, मरणाचा रस्ता, पण तो कसा?
विचार करा, विचार करा, विचार करा,
विचार करा, विचार करा, विचार करा,
विचार करा, विचार करा, विचार करा, विचार करा, विचार करा. पण कसला? अरे इथंच तर खेळ फसला.
काय पण कसा?
आपण आपला, आपल्या परिवाराचा, आपल्या कुटुंबांचा, आपल्या आप्तजनांचा व आपल्या प्रियजनांचा,
शेजारी राहिली शेजारी,
आपल्या शेजाऱ्यांचा. अरे अरे तुम्हाला विषयाची गांभीर्यताच नाही का?
ए हाताची गाडी तोंडावर बोट, एकदम शांत. तुम्ही बोला.
रस्ते रस्ता मुलं आता रस्त्यावर यायची वेळ आले.
म्हणजे
अरे थांबा.
या रस्त्यावर होणाऱ्या अपघातांमुळे देशातील कित्येक संसार उद्ध्वस्त झाले आहेत.
जेवढे कोरोनात झाले नाही तेवढे.
केवढे?
अरे एवढे नाही रे,
पण कसे?
चला.
रस्ता झाला सस्ता झाला.
रस्ता झाला सस्ता झाला
रस्ते झाले,
वाहने वाढली,
निष्काळजीपणा वाढला, अपघात वाढले.
अरे रे, आमच्या काळात एवढे अपघात होतच नव्हते.
तुमच्या काळात अपघात व्हायला रस्ते तरी कुठे होते?
म्हणजे
आमच्या एवढे हायवे एक्सप्रेस वे तुमच्या काळात कुठे होते? बैलगाडी आणि रिक्षा सायकलिंगचे अजून पण अपघात होत नाही.
ते सर्व मला माहितीये. शेवटी प्रमाण वाढलेच तरी लोक मरतायत. कस?
अरे आपण किती पिलो ना, गाडी मात्र एक नंबर चालवतो.
भाऊ आपल्याला माहित आहे ना, तुझ्यासारखा ड्रायव्हर कुठंच भेटणार.
अरे आता चालवतो, हा टाकला गिअर.
भारी हा भाऊ, तुझ्यासारखी ड्रायव्हर कुठंच बघितली नाही.
आता तुला सगळे नमुने दाखवतो बघ. रस्ता झाला सस्ता झाला मरणाचा रस्ता रे, रस्ता झाला सस्ता झाला रस्ता झाला सस्ता झाला मरणाचा रस्ता रे, रस्ता झाला सस्ता झाला मरणाचा रस्ता रे, रस्ता झाला सस्ता झाला मरणाचा रस्ता रे.
ए आहे.
बोल ना बाला.
बाकी मित्रांकडे गाड्या आहेत, माझ्याकडेच गाडी नाही.
अरे तुझं वय कुठं भरतंय? अजून तुला लायसन पण नाही भेटलं.
वय बी काय माहिती नाही मला, तू गाडी घेऊन दे म्हणजे दे.
अरे बाला ऐक ना, मी सांगू.
मी चाललो, मी चाललो.
अहो ऐकता का मी काय बोलते? आपण त्याला गाडी घेऊन देऊ ना.
अगं पण त्याचं वय भरत नाही आणि त्याला लायसन्स सुद्धा मिळणार नाही.
पण ऐका, दुसऱ्या मुलांचं कुठं वय भरताय? त्या नाही आहेत ना का त्यांच्याकडं?
अगं पण
पण बी मला काय माहित नाही, पहिले त्याला गाडी घेऊन दे.
ठीक आहे.
आईला माझी नवीन गाडी बाबा, माझी नवीन गाडी.
बाला तू खुश आहेस ना?
हो thank you I, thank you बाबा.
बाळा चौकात चालवा.
हो हो हो
बाला हेल्मेट घ्या, नीट जाऊ का?
हो चालू आई, मी येतो. इथं माझी नवीन गाडी.
आईला कसली भारी आहे रे.
बघ, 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 बघ कशी माझ्या गाडीची स्पीड आहे, बघ बघ.
ए बाला, ए बाला, ए बाला उठ ना रे, ए बाला उठ ना रे, तुला काय झालं?
ये लेकाव, ये पोराव, ये पोराव उठाना.
ए बाला उठ ना रे, माझी चुकी झाली ना, तुला मी गाडी घेऊन दिली. ए बाला, ए बाला उठ ना रे, ए बाला.
हॅलो,
हा बोल ना.
काय करतो तू? कुठे आहेस?
अगं मी गाडी चालवतोय.
तू ड्रायव्हिंग चालक करतो, मी नंतर कॉल करते तुला.
अगं नाही नाही, राहू दे, मला सवय आहे.
अरे पण
अरे अरे गेला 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 गेला. वाहन एक मशीन यंत्र आहे.
ते कधी धोका देईल सांगता येत नाही.
कधी कधी त्यात आपली चुकी देखील नसते.
तरी आपल्या जीवाला मुकावे लागते. आपल्या घरच्यांचा विचार करून वाहने चालवा.
काळजी घ्या,
लव ते कधी पुन्हा मिळणार नाही असे किड्या मुंग्यांसारखे वाया घालवू नका.
काळजी घ्या, जीवन हे अनमोल आहे.
लवकर निघा, सुरक्षित जा, सुरक्षित पोचा. तरच स्वतःचाही आणि इतरांचा जीव वाचेल. चला शपथ घेऊया, वाहतुकीचे नियम पाळूनच वाहने चालवूया.
मी
मी
नशेत असताना वाहन चालवणार नाही.
व कोणाला चालवू देणार नाही.
व कोणाला चालवू देणार नाही.
ड्रायव्हिंग करत असताना मोबाईल वापरणार नाही.
ड्रायव्हिंग करत असताना मोबाईल वापरणार नाही.
उगीच भर वेगात जाण्यापेक्षा
उगीच भर वेगात जाण्यापेक्षा
मी उच्च विचारपूर्वक वाहन चालवीन.
मी विचारपूर्वक वाहन चालवेन.
लायसन्स मिळाल्याशिवाय
लायसन्स मिळाल्याशिवाय मी वाहन चालवणार नाही.
मी वाहन चालवणार नाही. हेल्मेट घेतल्याशिवाय मी प्रवासास निघणार नाही.
हेल्मेट घेतल्याशिवाय मी प्रवासास निघणार नाही.
कारण कोणीतरी घरी
कारण
वेग कमी, जीवनाची हमी.
हेल्मेटचा वापर करा, जीवन वाचवा. वाहतूक नियमाचे पालन करा, स्वतःचे जीव रक्षण करा.
गाडीवर हाकू नका, कारण की घरी वाट पाहते. आवरा वेगाला, सावरा जीवाला.
होईल दोन मिनिटांचा उशीर, पण जीवन होईल सुरक्षित.
रहदारीचे नियम पाळा आणि आपत्कालीन मृत्यूला टाळा.
वाहने आहेत चालवण्यासाठी, नाही अपघात करण्यासाठी.
कळतंय ना? लक्षात ठेवा.
लक्षात ठेवा.
लक्षात ठेवा. रस्ते झाला
रस्ता झाला मरणाचा रस्ता रे, रस्ता झाला रस्ता झाला मरणाचा रस्ता रे, रस्ता झाला रस्ता झाला मरणाचा रस्ता रे, रस्ता झाला रस्ता झाला मरणाचा रस्ता रे. हो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
आणि सर्वांनी लक्षात ठेवा.